नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटी केसमधील आरोपींनी पूर्वनियोजित कट रचत गुन्हा केल्यामुळे त्या आरोपींना अटक करावी आणि पंडित कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून करण्यात आली आहे. नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर पोलीस ठाणे येथे ॲट्रॉसिटी केसमधील आरोपींनी पूर्वनियोजित कट रचत गुन्हा केल्यामुळे संबंधित आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अहमदनगर पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून करण्यात आली. यावेळी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा महासचिव योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली शहर जिल्हाध्यक्ष हनीफ शेख, युवा जिल्हा उपाध्यक्ष प्रसाद भिवसणे, विनोदराव गायकवाड, देविदास भालेराव, प्रमोद आढाव, अमर आढाव आदी उपस्थित होते. आरोपी प्रतीक कापरे, सुनील रौंदळ, चेतन शेवाळे आणि इतर अनोळखी व्यक्तींनी संगनमत आणि पूर्वनियोजित कट रचत कांगोणी फाटा येथे राहत असलेल्या पंडित कुटुंबियांवर प्राणघातक हल्ला करत दमदाटी, गलिच्छ भाषेत शिवीगाळ, मारहाण केली. याबाबत पंडित कुटुंबियांनी शनिशिंगणापूर नेवासा पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. तरी या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करत कठोर कारवाई करावी, तसेच पंडित कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली.
अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना नेवासा तालुक्यातील कांगोनी फाटा येथे पंडित कुटुंबियांवर एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी जो पूर्वनियोजित कट रचून हल्ला झालेला आहे, त्या संदर्भात त्या विरोधात नेवा शनिशिंगणापूर पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटी व इतर कलमान्वये गुन्हा दाखल झालेला असून आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी या संदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. याबाबत सविस्तर घटना अशी की पंडित कुटुंबीय आणि रौंदळ आणि कापरे यांच्यामध्ये जो जमिनीचा व्यवहार झालेला होता हा न्यायप्रविष्ट असताना, वादग्रस्त असताना त्याबाबत निर्णय कोर्टाचे निर्णय येण्याच्या अगोदरच कापरे आणि रौंदळ यांनी शेवाळे नामक जो फेसबुकला काहीतरी खोटी ॲट्रॉसिटी चळवळ विरोधी चळवळ चालवतो त्याच्या संगनमताने त्याला हाताशी धरून तिथं समाज बांधवांना मोठ्या प्रमाणात, मराठा समाजाच्या बांधवांना मोठ्या प्रमाणात आव्हान करून लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं, जेणेकरून त्या कुटुंबावर दबाव पडेल व ते जमीन देण्यास तयार होतील व बळजबरीने ता ताबा मारण्याच्या हेतूने पण त्यांनी ते त्या दिवशी घटना घडवून आणली.
आमचं म्हणणं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मान्य प्राध्यापक किसन चव्हाण सर, राज्य उपाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष हनीफभाई शेख, देवीदास भालेराव, प्रमोद आढाव, प्रसाद भिवसने युवक आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, युवा आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही मान्य जिल्हाध्यक्ष साहेब यांना शेवाळे, कापरे, रौंदाळ व लबडे यांच्यावर तात्काळ कारवाई करून, कठोरात कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी व हे जे पूर्वनियोजित कट घडून आणलेलं आहे तिथं उपस्थित असणाऱ्यांचे मोबाईल लोकेशन घेण्यात यावे, ते तपास करून पुढील तपास करून त्यांना लवकरात लवकर अटक करावी व कठोरात कठोर कारवाई करावी व पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण देऊन न्याय देण्याचं मागणी केलेली आहे.
देवाचा येथील प्रतीक कापरे, कांगोडे येथील सुनील नामदेव रोंदळ, विनायक लबडे राहणार श्रीरामपूर आणि नाशिक येथील उद्धव शा शेवाळे यांच्याकडून आम्हाला जीवे बांधायच्या धमक्या येतात. खोटी केस दाखल केली म्हणून ते म्हणतात का केस मागं घ्या. आमच्यावरती आमचं कुटुंब पूर्ण भयभीत झालेलं आहे. त्यामुळे आम्ही एस पी साहेबांना विनंती केली की आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.